हाय मित्रांनो, नमस्कार. तर दिदूची फरमाईश आहे की उद्या तिला उडीद वडा खायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, आहे डाळ. तर हे बघा, मी डाळ बघितले, हे उडदाची डाळ आहे. तर एवढीच डाळ निघाली आपली, बाकीची डाळ संपलेली आहे. तर म्हणजे पावशेरचं वर आहे, हां थोडंसं पावशेरचं वर आहे. तर हे भिजू घालते आता मी. तर आपण फायनली उद्या सकाळी ह्याचे उडीद वडा बनवू. चला तर मग बाय, गुड नाईट, उद्या सकाळी भेटू. हे डाळ आहे ना वाटून घेते, थोडंसं टाकते नाही तर.
मग ते सगळं
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी हे वाटून घेतले मी उडदाची डाळ. आणि त्याच्यात बघा मी काय काय टाकणार आहे. हिरवी मिरची, म्हणजे आता ते लाल झालेले आहे, आणि किसून घेतले लसूण आणि कोथिंबीर, अद्रक पण किसून घेतले, आणि कढीपत्ता हे कापून घेतले, आणि कांदा ऑप्शन आहे तुम्हाला, म्हणजे टाकलं तर टाका किंवा नका टाकू.
नाही हे कोथिंबीर, लसूण
आणि हे काळी मिरी थोडंसं, हा चवीपुरतं मीठ.
आणि हे मीठ, चवीपुरतं मीठ.
हे बघा,
तर सगळं टाकून घ्यायचं त्याच्यात.
हा हे बघा, हे सगळं मिक्स करते आता. हे पाणी टाकायची काही गरज नाही आपल्याला, बघू जरा, म्हणजे पातळच असतं ना, तर पाणी टाकायचं वगैरे काहीच गरज नाही. अजून मला सांबार पण करायचंय.
बघा तर.
हे बघा, भोपळा शिजवून ठेवले मी. तर हे मिक्स झालेले आहे ऑलमोस्ट. तर हे 10-15 मिनिटांसाठी ना मी रेस्ट करण्यासाठी ठेवते. मस्तपैकी झाले. हे बघा मित्रांनो, सांबार करायचे म्हणून 2 टोमॅटो आणि तुरीची डाळ आणि थोडीशी लाल मसूर डाळ मिक्स करून शिजवून घेतले मी, पाहू शकता तुम्ही. आणि हे भोपळा शिजवून घेतले मीठ टाकून. ॲक्च्युली याची रेसिपी दाखवणार नव्हते, पण आता चला जाऊ दे, दाखवते.
बरं ठीक.
सिंपल पद्धतीने ना तुम्हाला सांबार करायचे शिकवते मी, जसं सांगते तसंच करा, एक नंबर सांबार होईल बघा तुम्ही करून. चला तर इकडून दाखवू बा.
हा,
तर हे बघा,
एक पळी तेल,
नाही अजून एक पळी तेल टाकते.
दोन पळी तेल,
हे बघा 2 पळी. आणि ह्याच्यात टाकायचं आपण जिरं मोहरी. हे बघा,
जिरं मोहरी.
जिरं थोडं संपल्यात तर तेवढंच आहे. आणि हे कांदा आणि लसूण, हे बघा
उडतं.
काढून ठेवले होते मी. हे बघा, कढीपत्ता पण टाकते मी. सांबार आहे म्हटलं तर कढीपत्ता असायलाच पाहिजे. तर हो का, तेलातच आपण आणि मिरची पावडर दोन्ही मिक्स आहे.
कांदा मसाला
हे बघा, 3 टाकले मी.
ते <laughs> डबल पडले.
आणि हळद हे बघा. आणि हे गॅस मोठा करायचं डायरेक्ट.
मगाशी मीडियम होता. उडतंय मग.
हे बघा, मस्त वास येतोय. आणि ह्याच्यातच हे शिजलेला भोपळा पण टाकायचं बरं का. तर हे बघा, पाणी जास्त टाकते कारण थोडं पातळ पाहिजे ना. हे बघा, बस का एवढं पातळ, का अजून जरा टाकू. आता अजून थोडं पाणी टाकते. हे बघा, कलर छान वाटतंय ना. हे बघा, 1 चम्मच धना पावडर. मी हे घरातच बनवले धना पावडर. पावशेर धने आणले. आता त्याच्यात काय काय टाकणार आहे हे बघा, सांबार मसाला आणि मॅगी मसाला आणि थोडीशी बिर्याणी मसाला. हे सांबार मसाला ना अख्खा टाकायचं बरं का, तरच टेस्ट मस्त येते. बिर्याणी मसाला थोडं टाकलं आणि मॅगी मसाला थोडं टाकलं.
हे आता मस्तपैकी असं हलवून घ्यायचं.
हे बघा, कलर बघा काय टेस्ट मस्त. टेस्ट तर खूप छान होती, पण कलर बघा ना किती भारी आले. तर हे बघा मित्रांनो, मीठ टाकते
आणि थोडी कोथिंबीर ठेवली होती.
आणि कोथिंबीर आणि थोडीशी पुदिना टाकते. आणि सांबारमध्ये टाकायचं मला सिगरेट मसाला आहे, तुम्हाला सांगते मी. <laughs> तुम्हाला एखाद्या वेळेस हसायला पण येईल, पण हसू नका. ते टाकलं ना जे सांबारला टेस्ट येते ना भन्नाटमध्ये, एक नंबर. थांबा तुम्हाला दाखवते मी काय टाकते.
साखर.
<laughs> साखर टाकायचे, एक मिनिट. हे बघा, साखर एवढीशीच टाकायची, जास्त नाही. हे साखर म्हणून एवढी टेस्ट येते ना, खूप टेस्ट येते. हे बघा कसलं भारी कलर पण कसलं भारी आले बघा ना.
तर उकळले की झाला आपला सांबर.
बघा मस्तपैकी उडीद वडा करायची, तर सांबार आणि तर उडीद वडा करायची.
हे बघा,
सांबार बघा कसं उकळतंय.
हे बघा मस्त रेस्ट झाले आता. आणि हे थोडं पाणी घ्यायचं बरं का, हाताला पाणी लावायचं जेणेकरून आपल्याला हे बघा एक चमचा घ्यायचं, हाताने पण चालतं पण तरी तुम्हाला चमच्याने शिकवते मी. हे बघा असं गोल करायचं.
आणि द्यायचं सोडून त्याला. आला का गोल?
हा हे बघा
जरा पसरू की. हा मस्त येते बघा. आता फर्स्ट टाइम केले मम्मीने,
<laughs> हे तर गोल गोल नाही झाले, पण हे दोन्ही गोल गोल झालेत आणि हे नाही झाले. चला जाऊ द्या, <laughs> it's okay म्हणायचं, समजून घ्यायचं. आता परत एकदा ट्राय करते, बघू आता काय होते.
फर्स्ट टाइम केले तर.
तर हे बघा मी काढायला लागले. हे बघा आणि हे बघा गोलू मोलू. <laughs>
त्याला काय झालं,
आता परत एकदा ट्राय करते पाणी लावून. हे बघा
ते उडीद वडा वाटतच नाही दोन, हे वाटतात ते.
ते गोलू मोलू आहे. <laughs>
वास मस्त येतोय.
आता डायरेक्ट आहे ना हातानेच करते, जाऊ दे,
ए हाताने नको, हाताने नाही छान.
येईल बाळा,
अगं काका हाताने कसं येईन बरं?
बरं राहू दे. तर पाण्याचं बोट लावते. हा हे जमलं बघ,
त्याला गोल कर ना बरोबर असं.
बघ ओके.
आता बरोबर आला. हे दोन लय भारी गोलू, हे गोलू, हे मोलू.
हे बघ. तर मित्रांनो फायनली आपले उडीद वडे झाले कसे तरी, म्हणजे नाही का, म्हणजे खूप दिवसांनी मी केले ना.
पण बघा तर मस्तपैकी गोल पण आलेत, पण
हे बघा डिंगा डिंगा. <laughs> तर तुम्हाला अख्खे दाखवते मी. हे बघा एवढे बघा आता कसे तरी केले म्हणायचं, कारण खूप दिवसांनी केलं ना तर लगेच जमत नसतात आणि सारखं करण्यात येतं ना मग जमतं जरा. हे बघा, आणि मला वाटतं थोडंसं मी पाणी टाकलं होतं ना डाळ वाटताना, त्यामुळं असं झाले. तर जाऊ द्या कसं तरी काय होईना झाले, पण सांबार मस्त टेस्टी झालेत आणि उडीद वडा पण टेस्टी झालेले आहे.
वास पण खूप मस्त सुटलाय,
हा असं विकतचं आणण्यापेक्षा नाही का घरी बनवून खाल्लेलं.
मनसोक्त खाता येतं.
<laughs> चला तर तुम्हाला आता दीदी खाऊन दाखवल. तर आता
बाहेरचे ते एक दोन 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 देतात, आपलं मन पण भरत आणि पोट पण भरत नाही. हे घरी करायचं आणि मनसोक्त खायचं.
चल बा, तू खाऊन दाखव आता. तर हे बघा उडीद वडा आहे मस्तपैकी. तर त्याच्यात आपण टाकून हे बघा.
याच्यात सांबर टाक.
थांब ना. हे दोन उडीद वडे घेतले आणि सांबर घेऊ आता आपण.
अच्छा असं का?
हां, आणि हे बघा सांबर.
मस्त.
हे का नाही, सांबर कोणाला जास्त लागतंय त्यांनी जास्त घ्यायचं. हे बघा.
वाच वाच.
बस.
बघा तो वाफ कसली भारी सुटली.
आपण एक काम करू, अजून एक टाकू. हे बघा मस्त झाले तर पण टेस्टी टेस्टी. चल मित्रांनो तोडून दाखव बा.
हा बघा तर मस्त कुरकुरीत झालं, वास पण खूप मस्त येत आणि बघा ना आवाज पण कसली भारी येते. हे तुम्हाला मी खाऊन दाखवते थोडं.
खूप गरम आहे ना.
खूप मस्त झाले, सांबार पण खूप मस्त झाले. या खायला.
मग अशीच मम्माने टेस्ट केलं.
हवा.
गरम आहे बरं का बाळा. फुकून खा, फुकून खा.
हवा. हो. गरम आहे.
राहू दे राहू दे.
खूप मस्त आले, खूप म्हणजे खूप.
Thank you. थोडं उडीद वडा थोडं पातळ झाले म्हणून जरा चुकलंय, पण उडीद वडा छान झालेत, पण टेस्टी झालेत मस्तपैकी.
हा.
चला तर कशी वेळा वाटली रेसिपी सांगा मला कमेंटमध्ये. छान केलेत ना? आवडले असेल तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा छान झालेत म्हणून. <laughs> चला तर मग बाय.